खासदारांनी त्यांच्या आठवणी सांगताना म्हटलं की मनमोहन सिंग स्वतः भेटायचे आणि ते पंतप्रधान आहेत, एका सर्वोच्च पदावर आहेत, याविषयीचा कुठलाही प्रोटोकॉल, कुठल्याही प्रकारची सिस्टीम मध्ये न आणता एका सर्वसामान्य माणसासारखे भेटायचे.
हं.
तर हे जे मनमोहन सिंगांचं वैशिष्ट्य होतं, पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा शेवटचा प्रश्न मनमोहन सिंग 50-50 60-60 प्रश्नांची उत्तरं देत ते शेवटपर्यंत थांबायचे.
हो.
तर हे देखील मनमोहन सिंगांचं वैशिष्ट्य होतं. त्यामुळे मनमोहन सिंगांबद्दल प्रत्येकालाच आदरभाव आणि कृतज्ञ भाव हा प्रत्येक स्तरातून आणि वेगवेगळ्या समाज घटकांकडून आज व्यक्त केला जातोय आणि त्या सगळ्याचं प्रातिनिधिक स्वरूप हे आज निगमबोध घाटावर पाहायला मिळतंय.
हं. हं. हो.
निगमबोध घाटाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्येच महात्मा गांधींची समाधी आहे, त्यांच्या महात्मा गांधींचं स्मृतीस्थळ आहे, त्याच्या शेजारीच जवळच अटल बिहारी वाजपेयी यांचं स्मृती केंद्र आहे.
हं.
आणि आता काल ज्या पद्धतीने केंद्र सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला त्यानंतर आता डॉक्टर मनमोहन सिंग यांचंही स्मृतीस्थळ हे त्याच परिसरामध्ये उभारलं जाईल इतकं नक्की आहे.
हं. हं.
त्यामुळे आता संपूर्ण देशाचे पंतप्रधान आणि एक वेगळं उदाहरण की जे अशा दुःखाच्या प्रसंगी एक देश म्हणून संपूर्ण देशाने कशा पद्धतीने त्यांना श्रद्धांजली वाहिली, त्यात सत्ता पक्ष, सर्व राजकीय पक्ष, सर्व छोट्या पक्षांपासून त्या अनेक संघटना वेगवेगळ्या त्यांच्या विरोधी विचारांच्या संघटना असतील, वनवासी कल्याण आश्रमासारख्या, त्यांनी सुद्धा मनमोहन सिंगांना श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या कामाचा उल्लेख केला.
हं. हं. हो.
तर हे मनमोहन सिंगांचं यश आहे आणि हे भारताचंही यश आहे की भारत अशा दुःखाच्या प्रसंगी एक देश म्हणून उभा राहतो आणि आपल्या प्रमुखपदी 10 वर्ष प्रमुख पद बजावलेल्या देशाचं नेतृत्व केलेल्या व्यक्तीला निरोप देण्याची वेळ येते, त्यावेळी हा देश तितक्याच आदराने, तितक्याच सन्मानाने त्याचा निरोप त्यांना निरोप देत असतो.
हं. हो. दिला जातो.
हे चित्र आज आपल्याला पाहायला मिळते निगमबोध घाटावर.
अगदी. सोमेश, तुम्ही असेच सोबत राहा. आणखी काही अपडेट्स तुमच्याकडून घ्यायचे आहेत. सध्याची ही आताची आपण दृश्य बघतोय निगमबोध घाटावरची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंग यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आता त्यांच्याकडून सुद्धा श्रद्धांजली वाहिली जाते आहे.
कई ऐसे किस्से हैं, कई ऐसी कहानियां हैं डॉक्टर मनमोहन सिंह की जो हमेशा याद की जाएंगी, जैसे कि पूर्व अमेरिकी प्रधानमंत्री Barack Obama.
तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याकडून सुद्धा निरोप दिला जाणार आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे सुद्धा या अंत्यविधीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर लष्कराकडून ही मानवंदना देण्यात आलेली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना हा अखेरचा निरोप दिला जातोय. सध्याची जुन्या दिल्ली परिसरामधल्या निगमबोध घाटावरची ही दृश्य आपण बघतोय. सैन्याकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांना मानवंदना दिली जाते. सध्या त्यांना पुष्पचक्र अर्पण केलं जात आहे.
पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश, आपण असं म्हणूयात की ज्या वेळेला नोकरशाहीमधून पुढे येऊन ज्या वेळेला डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्थमंत्री म्हणून काम करायला सुरुवात केली, खऱ्या अर्थाने त्यावेळेची जर आपण परिस्थिती बघितली तर आर्थिक मंदी आपल्या देशामध्ये होती आणि एकूणच अर्थव्यवस्था ही काहीशी मंदावलेली होती. किती कठीण होतं आपल्या भारतासारख्या मोठ्या देशामध्ये आणि त्यामध्ये सुद्धा लोकशाही असणाऱ्या देशामध्ये ही आर्थिक जो डोलारा आहे तो सावरणं.
नक्कीच यामिनी, जरूर तुम्ही अतिशय महत्त्वाचा उपस्थित केला की मनमोहन सिंग ज्यावेळी अर्थमंत्री झाले त्यावेळेस 1991 साली त्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाचं भाषण ऐतिहासिक भाषण आहे, आजही ते युट्यूबवर उपलब्ध आहे.
हम्म. हो.
मनमोहन सिंगांनी त्यावेळेस जो अर्थसंकल्प सादर केला तो तुटीचा अर्थसंकल्प आणि त्यामध्ये बजेट डेफिशिएट किती होता, त्यावेळेसचा फिस्कल डेफिशिएट हा जवळपास 12% फिस्कल डेफिशिएट होता.
हम्म.
म्हणजे जर भारतासारखा देश हा त्यावेळी जर 88 रुपये जर त्याला महसुलामधून केंद्र सरकारला मिळत असतील तर 88 रुपये मिळवणारं सरकार हे 100 रुपये खर्चाची योजना करत होतं.
हम्म.
इतका जवळपास तो 12% डेफिशिएट असं आपण म्हणू शकतो त्यावेळेस होता. आणि 12% डेफिशिएटचं बजेट सादर करत असताना देशावरील जे आंतरराष्ट्रीय कर्ज होतं ते कर्ज दूर करण्यासाठी म्हणून त्यांनी सोनं गहाण ठेवण्याचा निर्णय घेतला.
हो.
त्यानंतर मग ही अर्थव्यवस्था बदलण्यासाठी म्हणून जेव्हा आपल्याकडे Monopolies and Restrictive Trade Policies Act होता, ज्याला MRGP act म्हणून ओळखलं जायचं, की प्रत्येक व्यापाराबाबतीत, प्रत्येक आयात निर्यातीबाबत प्रत्येक गोष्टीची परवानगी ही सरकारकडे घ्यावी लागायची.
हम्म. हो.
कोणतीही छोट्यात छोटी गोष्ट आयात करताना सुद्धा त्याची परवानगी, अगदी ताडपत्रीसारखी गोष्ट सुद्धा आयात होत असताना त्याची परवानगी सरकारकडून आणि सरकार त्याचा एक कोटा ठरवून द्यायचं.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
त्यामुळे एक लायसन्स परमिट राज हे संपूर्ण देशामध्ये अस्तित्वात होतं.
हो.
आणि 91 नंतर हळूहळू ती अर्थव्यवस्था खुली अर्थव्यवस्था करण्यात आली आणि जगभरातली त्यावेळेसची जर परिस्थिती पाहिली आपण तर रशियाचा पाडाव झालेला होता, रशियाचे तुकडे तुकडे झाले होते, जगातील जे शीतयुद्ध आहे ते कुठेतरी समाप्तीच्या दिशेने येत होतं आणि अमेरिका एकमेव सत्ता केंद्र राहील अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
हो. हम्म. हम्म.
वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनची स्थापना त्या दरम्यान होत होती आणि त्यावेळेस ही सही झाली.
हम्म.